तर हे आहे कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ संचालित प्रताप तत्वज्ञान केंद्र अंमळनेर. एकूण ज्या ग्रंथालयात पुस्तक संख्या आहे ती 6500 आहे. ह्याच लायब्ररी संदर्भातली माहितीचे फ्लेक्ससुद्धा इथे लावलेले आहेत.
आपलं प्रकाशन आहे. 32 पुस्तकं आपली प्रकाशित झालेली तत्वज्ञान केंद्राने केलेली.
अच्छा, हे जे आहे तुमचेच आहे?
हां.
हां.
तत्वज्ञान केंद्राचं प्रकाशन आहे.
हां हां साधारणतः 1920.
1919 पासून सुरू आहे.
अच्छा.
नाही, हां, 1919 पासून.
चालेल.
नंतर हे या ठिकाणी आपला फिलॉसॉफिकल क्वार्टरली आणि तत्वज्ञान मंदिर दोन पुस्तकं.
हां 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 हां
हे जुने आहेत ना?
ही सगळी जुनी पुस्तके आहेत. ही पण जुनी आहेत.
तरी साधारण किती असतील हे अवेलेबल समजा?
100 एक 125 पुस्तकं आहेत.
100-125 आहेत समजा. क्वार्टरली 100-125 म्हणजे.
सर, उघडा त्याला.
हे 1862, एप्रिल 1940.
सर, ओपन करा त्याला, म्हणजे त्यांना सोयीचं होईल.
माझी श्री अण्णामाई शास्त्री, साखरखेडी.
पान पण करा.
साखरखेडी कुठं आलं ते? आपल्या गोपाळ उर्फ अण्णामाई शास्त्री, पोस्ट मुक्काम फत्तेखेरडा, तालुका मेहकर, जिल्हा.
क्या बात आहे.
हे फत्तेखेरडा आहे.
साखरखेडा, साखरखेडा, फतेखेरडाचं. हां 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 हां.